गेल्या आठवड्यात येरखेडा ग्रामपंचायतचे विलीनीकरण नगरपंचायतमध्ये करण्यात आले. येरखेडाला प्रशासक म्हणून अमर हंडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. येरखेडाची लोकसंख्या बघता येथील समस्या देखील मोठी आहे. गावात येण्याचा प्रमुख मार्ग JN road ते तेलीपुरा हनुमान मंदिरपर्यंत या मार्गाच्या दुतर्फा असलेल्या घनकचरा नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. या घनकचऱ्यामुळे स्थानीय नागरिकांच्या आरोग्यांवर परिणाम होत आहे. हा कचरा गावातून संकलन करून JN road ते तेलीपुरा हनुमान मंदिरपर्यंत मार्गाच्या बाजूला टाकण्यात येतो, ज्यामुळे येरखेडाला येणारा प्रत्येक व्यक्ती त्या दुर्गंधीमुळे कंटाळलेला आहे. या समस्यांचा तोडगा काढावा याकरिता भाजप महाराष्ट्र किसान मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट आशिष वंजारी, अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष राजकिरण बर्वे, येरखेडा भाजपा अध्यक्ष गजानन तिरपुडे यांच्या नेतृत्वात नगरपंचायतीचे प्रशासक अमर हंडा यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की येरखेडा गावात येण्याचा प्रमुख मार्ग म्हणजे JN road ते तेलीपुरा हनुमान मंदिरपर्यंत या मार्गाच्या दुतर्फा असलेल्या घनकचऱ्याची विल्हेवाट लावून सौंदर्यीकरण करण्यात यावे. यावेळी राजश्री घिवले, नरेश मोहबे, कुलदीप पाटील, सरिता भोयर, अरुण कुशवाह, संध्या शेंडे, कुणाल कोचे, मनोज बडवाईक, प्रमोद वंजारी, विशाल वाटकर, विलास पाटील, विनीत मेहरोलिया, सोमेश्वर वंजारी, कुणाल कोचे, पवन खडसे, अतिश माने, सुधाकर कोहडे, राजू पांडे, नानू चव्हाण, बंडू कुथे, अर्जुन सुरस्कर, राजा पिल्ले आदी उपस्थित होते.
त्यानंतर नगरपंचायत माननीय बावनकुळे साहेब आणि महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून झालेली आहे आणि नगरपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये ज्या समस्याचे समाधान झाले नाही ते नगरपंचायतच्या माध्यमातून करण्याची पूर्ण पूर्ण तयारी आम्ही नगरपंचायतने केलेली आहे. आम्ही आज त्यांना एक मोठी समस्या निदर्शनास आणून दिलेली आहे आणि ती म्हणजे येरखेड्याचा अंगण मानले जाणारे JN road ते तेलीपुरा हनुमान मंदिरपर्यंत असलेला रोडच्या बाजूला असलेला घनकचरा, हा घनकचरा आम्ही आज निवेदन दिलेलं आहे नगरपंचायतला की या घनकचऱ्याचं व्यवस्थापन होऊन इथे सौंदर्यकरण व्हावं आणि दोन्ही साईडला वॉकिंग स्ट्रीट बनावं, जेणेकरून लोक सकाळी इथे फिरायला येतील आणि आनंद घेतील. या संदर्भात नगरपंचायतला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही माननीय बावनकुळे साहेबांना निवेदन देणार आहे की त्यांनी या सौंदर्यकरणासाठी मोठा निधी आमच्या येरखेड्याला उपलब्ध करून द्यावा आणि आमच्या येरखेड्याचा विकास करावा. धन्यवाद.